नमस्कार. पुढील अठ्ठेचाळीस तासात मान्सून पुन्हा सक्रिय, हवामान विभागाकडून मोठी अपडेट. बातमी आहे मान्सूनची, कारण सध्या मान्सूनचा प्रवास अडथळा निर्माण झाल्याने मान्सूनचे वेळापत्रक बदलले आहे. यावर हवामान विभागाकडून काल नवीन माहिती जाहीर करण्यात आली आहे. मागील पाच दिवसांपासून अरबी समुद्रात मान्सूनचा प्रवास रखडला होता. यावर हवामान विभागाकडून पुढील अठ्ठेचाळीस तासात मान्सूनचे वारे पूर्व होतील, तसेच मान्सून पुढे सरकण्यासाठी पोषक वातावरण तयार होईल असे सांगण्यात आले आहे. अरबी समुद्रात मान्सूनचा प्रवास लक्षात घेऊन पुढील अठ्ठेचाळीस तासात मान्सून नैऋत्य अरबी समुद्रात काही भागात, अरबी समुद्राची आणखी काही भाग, मालदीव आणि क्षेत्र दक्षिण आणि पूर्व मध्य बंगालच्या उपसागरात व ईशान्य बंगालच्या उपसागराकडे काही भागात पुढील अठ्ठेचाळीस तासात मान्सून वारे दाखल होतील असे हवामान विभागाकडून नुकताच सांगण्यात आले आहे. एकंदर हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील अठ्ठेचाळीस तासात मान्सून पुन्हा सक्रिय होईल असे सांगण्यात आले आहे. सध्या राज्यातील तुरळक भागात दुपारनंतर मेघगर्जनेसह वादळी पाऊस होत असून खास करून हा पाऊस पूर्व विदर्भात सक्रिय आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.